Pune महानगरपालिकेच्या माध्यमातून वाघोलीतील वाघेश्वर मंदिरामध्ये स्मशानभूमीतील शवदाहिनीवर लाखो रुपये खर्च करून उभारण्यात येत असलेल्या हवा प्रदूषण नियंत्रण प्रणाली बसवण्याचं काम सुरू आहे. स्मशानभूमीमध्ये सत्तर लाख रुपये खर्च करून तीस मीटर उंच धुरांडे बसवण्याचं काम मागील एक वर्षापासून सुरू असून देखील हे काम पूर्ण झालेलं नाही. यामुळे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र सातव पाटील यांनी नाराजी व्यक्त करत हे काम तात्काळ पूर्ण करावं अशी मागणी केली आहे.
आज या ठिकाणी वाघेश्वर देवस्थान यामध्ये पुणे महानगरपालिकेने अंदाजे एक करोड रुपये खर्च करून मैतीची विद्युत दाहिनी जी चालू केली, त्या दाहिनीला एक वर्ष झाले. एवढा मोठा खर्च करून देखील कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी ती व्यवस्था नाही केली आणि ती चालू केलेली नाही. अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर अधिकारी हे टोलोटोलीची उत्तरं देतात. कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्या ठिकाणी टोलाटोलीची उत्तरं देतात. पाण्याचं कनेक्शन या ठिकाणी घेतलेलं नाही, त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन घेतलेलं नाही. आणि अशा पद्धतीने महानगरपालिकेचं जर काम चालत असेल तर त्या कामाचं गावच्या वतीने मी सर्वांच्या वतीने आणि या ट्रस्टच्या वतीने निषेध करतो आणि पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन सर्व पाहणी करून लवकरात लवकर ही दाहिनी चालू करावी.